नक्कीच काही गोष्टीबद्दल कदाचित आपलं एकमत होऊ शकत नाही, काही होणार पण नाही, काही वेगवेगळी भूमिका होईल पण, असं नाही का नाही. घोणेकरजी बोलता बोलता बोलले की असं व्हायला नको, नाही तर आपल्यावरती विश्वास बसणार नाही. पण त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती, कारण त्यावेळी आपण भूमिका मांडत होतो काय मोफतच मिळालं पाहिजे. मी म्हणणार नाही की ती भूमिका अयोग्य होती, पण आम्ही एका वेगळ्या भूमिकेत होतो की बा सरकार हे काहीच न देण्यापेक्षा काहीतरी आपण घेऊया, कमी दरात घेऊया, ही आमची भूमिका होती. म्हणून आपले त्यावेळी काही जुळलं नाही. पण शेवटी घरं ही मुंबई शहरामध्ये मिळण्याची ही जी संकल्पना आपण केली आहे त्यासाठी आपण एकत्रित आहोत हा विचार घेऊन मला असं वाटतं जायला पाहिजे. नाही तर अनेक वेळा एक एक वेगवेगळे मुद्दे झाल्यानंतर आपल्यात सुसंगत नाहीये असं व्हायला नको. आणि म्हणून ती भूमिका आपण मिळून सर्वजण मिळून आपण या निमित्ताने घेऊया. तुमच्यावरती मोठी जबाबदारी. शेवटी आम्ही इकडे कितीही देखील पोटतिडकीने बोललो, हे लोकांचं शेवटपर्यंत जाणं किंवा पोचवणं हे तुमच्या सर्वांचा लोकांचं काम आहे. आणि मला असं वाटते निर्णायक दृष्टिकोनातून आता आपण हे आंदोलन सर्वांना एकत्रित करून घेऊन करण्याचा प्रयत्न आपण जर केलं तर मला असं वाटते कुठचंही शासन असू दे, कुठच्याही मानसिकतेचं असू दे, त्यालाही देखील जागा करण्या.